नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेत आपण बघणार आहोत की आता काव्या मात्र रव्याला प्रश्न विचारते की तुझं एवढं सगळं प्रेम होतं, जर तू आज सगळ्यांसमोर ठामपणे बोललीस तर तू हे आधी का नाही बोललीस? आधी जर तू बोलली असती तर हे सगळं घडलंच नसतं ना, का नाही बोलली तू? असा मात्र आता ती तिला जाब विचारते. दुसरीकडे मात्र आता पार्थ काम करत असतो तेवढ्यात तिथे नंदिनी येते आणि नंदिनी आता पार्थला विचारू लागते, आज जे काय झालं त्यावर तुम्हाला काहीच बोलायचं नाही का? तर तेव्हा मात्र तुम्हाला असं वाटतं आहे का ते जे घडलं ते सगळं अगदी बरोबर घडलं? तर तेव्हा तो नकार देतो, नाही बरोबर तर नाही घडलं. पुढे ती म्हणते की आधीच काव्या हे लग्न मानत नाही आणि तिला जर कळलं की तुमच्यावर कोणीतरी एवढं प्रेम करत आहे तर ती दोन पावलं पुढं जायच्या ऐवजी चार पावलं मागं येईल. इकडे मात्र रम्या म्हणते, तू काय बोलते आहे? आता फक्त मी पेपरमध्ये बातमी द्यायची बाकी राहिली होती. दोन वेळा मी माझा जीव देण्याचा प्रयत्न केला आणि सगळा घडलेला गोष्टी मात्र आता ती काव्याला सांगू लागते आणि आता काव्याला सगळ्या गोष्टी आठवत असतात की रम्या मात्र एवढं प्रेम करते आहे हे मात्र तिला दिसून येतं. कारण आता रम्याला ती तिच्या जागेवर बघत असते, कारण तिने सुद्धा जीवावर तेवढंच प्रेम केलं असतं. इकडे मात्र रम्या तिला सगळं सांगू लागते आणि आता काव्याला मात्र फार वाईट वाटतं. दुसरीकडे आता पार्थ म्हणतो, तुम्ही अजिबात काळजी करू नका, असं काही होणार नाही. आता त्या काव्या पार्थ देशमुख आहे आणि माझ्या बायकोची काळजी घ्यायला मी समर्थ आहे. तेव्हा मात्र आता नंदिनीला फारच बरं वाटतं आणि ती म्हणते, तुमच्याशी बोलून मला फारच छान वाटलं आहे आणि त्यानंतर ती तिथून निघून जाते. दुसरीकडे रम्या मात्र तिच्या सगळ्या गोष्टी तिला दाखवते आणि सगळं काही सांगू लागते. तुला कळणार नाही, माझ्यासमोर तो एका दुसऱ्या मुलीशी संसार करतो आहे, किती त्रास होतो आहे. तर तेव्हा आता इकडे काव्या मनाशी म्हणते, कसं सांगू, मलाही त्रास होतो आहे, माझा जीवासुद्धा माझ्या सख्या बहिणीशी माझ्यासमोर संसार करतो आहे. दुसरीकडे मात्र आता काव्या रागारागाने रूममध्ये येते. इकडे पार्थीला विचारतो, कुठं गेला होतात तुम्ही? तेव्हा ती सांगते, ऐकायची हिंमत आहे का तुमच्यामध्ये तर ऐका, मी रम्याच्या रूममध्ये गेली होते. तर तेव्हा पार्थ तिच्यावर
काय गरज होती तिचं आणि तुमचं पटत नाही ना, मग काय गरज होती तिच्या रूममध्ये जाण्याची? तेव्हा मात्र ती म्हणते, तिचं एवढं प्रेम होतं तुमच्यावर, तुम्ही एक फोन केला असता तर ती धावत पळत आली असती तुमच्याशी लग्न करायला आणि तुम्हाला एक प्रेमळ बायको भेटली असती आणि माझंसुद्धा या लग्नामध्ये मी अडकले नसते ना तर तुम्ही सरळ हो लका या लग्नाला होकार दिला. तेव्हा तो म्हणतो, सरळ होकार नाही दिला मी, तुम्हाला माहिती आहे आपलं लग्न कुठल्या परिस्थितीत झालं आणि असंही मला रम्याबद्दल त्या फिलिंग्स येत नाही, त्या फक्त मला नंदिनीबद्दल येतात. तेव्हा मात्र आता काव्या म्हणते, मग का नाही थांबलात तुम्ही तिच्यासाठी लग्नाला? तेव्हा पार्थ पुन्हा म्हणतो, पुन्हा तुम्ही तेच म्हणता आहे, सगळं माहिती असूनसुद्धा. तेव्हा आता लगेचच काव्या म्हणते, तुम्ही कुठले एफर्ट्सच नाही घेतले, तुम्ही डायरेक्ट लग्नाला होकार दिला. आणि इकडे मात्र आता लगेचच पुढे काव्या म्हणू लागते, बाकी मला काही माहीत नाही, आता तुम्ही मला डिवोर्स द्यायचा आहे आणि मी स्वतः तुमचं लग्न तिच्याशी लावून देणार आहे. हे ऐकून आता पार्थचा अजून संताप होतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की पार्थ म्हणतो, तुम्ही मला नवरा मानत नाही आणि मित्र म्हणून मी तुम्हाला आवडत नाही, पण काळजीला कुठलं लेबल नसतं, ती तरी तुम्ही नाकारू नका. आणि हे ऐकून मात्र आता काव्या त्याच्याकडे बघतच राहते. दुसरीकडे हा सगळ्या प्रकारामुळे मानिनीचा प्रचंड संताप होतो आणि ती आता रम्याच्या रूममध्ये जाते आणि पार्थने दिलेल्या सगळ्या वस्तू तिच्या कपाटातनं काढून फेकून देते. तेव्हा आता रम्या, मामी तू काय करते आहे, असं करू नको म्हणत असते. तेव्हा मानिनी म्हणते, हे जे काही तू आज वागली आहे ना हे शेवटचं, आणि जर यापुढे तू असं काही वागलीस ना तर माझ्या एवढं वाईट कोणी नाही आणि ह्या घरामध्ये तुझा शेवटचा दिवस असेल. या घरामध्ये मी तुला राहू देणार नाही हे लक्षात ठेवायचं, या घरातनं लगेचच निघायचं असं मात्र आता मानिनी तिला सांगते आणि इकडे रम्या मात्र घाबरते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.